बीड तालुक्यातील शिवनी येथे होणारा बालविवाह रोखला. शुक्रवारी दुपारी बीड तालुक्यातील शिवनी येथे एक बालविवाह होत असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्त्यासह प्रशासनाला मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे ग्रामसेवक दशरथ भोसले आणि सामाजिक कार्यकर्ते तत्वशील कांबळे हे शिवनी येथे दाखल झाले. तिथे एका घरासमोर 20 ते 25 लोक जमलेले होते. यावेळी त्या ठिकाणी कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आल्याचे दिसून आले. ग्रामसेवक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी विचारपूस केली असता हा विवाहाचा कार्यक्रम नसल्याचं सांगण्यात आलं. तर 16 वर्षीय मुलीचा एका 18 वर्षाच्या मुलासोबत साखरपुडा करत असल्याची कबुली मुलीच्या आईवडिलांसह नातेवाईकांनी दिली. ग्रामसेवक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी बालविवाह कायद्याने गुन्हा आहे असे समजावून सांगितल्यानंतर साखरपुड्याचा कार्यक्रम रद्द करण्यात आला. तर मुलीच्या आईवडिलांना या संदर्भात नोटीस देण्यात आली. जर अल्पवयीन वयात मुलीचा विवाह केला तर बालविवाह कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येईल, याबाबतची त्यांना कल्पना देण्यात आली आहे.
तेच म्हणलं.
सातपुते, सातपुते.
6 मिनिटं, 10 मिनिटं
पहिल्यांदा
नंतर सोडणार.
नाही.
चौथी, पाचवी.
सहावी शिकली आहे, सहावी.